नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. सध्या नवरात्री सुरू आहेत. नवरात्रीचे नऊ दिवस आपले उपवास असतात. नऊ दिवसांमध्ये आपण उपवासाचे वेगवेगळे पदार्थ घरी करतच असतो. साबुदाणा वडे करायचे आहेत पण साबुदाणा भिजत घालायला विसरलोय, अशा वेळी साबुदाणा वडे झटपट कसे करायचे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कोणीही सहज करेल इतकी ही पद्धत साधी सोपी आहे. वडे मस्त कुरकुरीत होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. आपल्या चॅनलवर उपवासाच्या अशा साध्या सोप्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडे करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये अर्धा कप साबुदाणे घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर शंभर ते सव्वाशे ग्राम होतील इतके साबुदाणे आहेत. साबुदाणे मी स्वच्छ निवडून पाकडून घेतलेले आहेत. साबुदाणे भाजून घेतलेले नाही आहेत, कच्चेच आहेत. आपल्याला हे मिक्सरला लावून याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. शक्य तितके बारीक वाटून घ्यायचे म्हणजे आपले साबुदाणा वडे छान कुरकुरीत होतात. त्यानंतर इथं मी भांड्यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. बटाटे चांगले शिजले जातील असे उकडून घ्यायचे आहेत. मऊसूद शिजले पाहिजेत म्हणजे यामध्ये आपण तयार करून घेतलेली साबुदाणा पावडर व्यवस्थित भिजली जाते. त्यानंतर इथं मी तीन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि अर्धा टीस्पून जिरं मिक्सरला लावून असा जाडसर ठेचा करून घेतलेला आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं तरीही चालेल. यानंतर आपण यामध्ये पाव कप दाण्याचं कूट घालूया. दाण्याचं कूट पण मी अगदी बारीक करून घेतलेलं आहे, जाडसर ठेवलेलं नाही आहे. आणि आता आपण जे मिक्सरला लावून घेतलेले साबुदाणे आहेत त्याची पावडर घालायची आहे. तुम्ही पाहू शकता मी कशी अगदी बारीक पावडर केलेली आहे. बारीक रव्यासारखे मी साबुदाणे मिक्सरला लावून वाटून घेतलेले आहेत. असेच आपण बारीक वाटून घ्यायचे म्हणजे ते बटाट्याच्या ओलाव्यामध्ये साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. चवीनुसार मीठ घालायचं. साबुदाणा वडे करायला आपल्याला इतकंच साहित्य लागतं तरीही वडे चवीला अप्रतिम होतात. आता आपण हातानेच ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करायचं म्हणजे ते मिश्रण अगदी छान एकजीव होतं. बघा, आपल्याला बटाट्याच्या ओलाव्यामध्येच साबुदाणा पावडर भिजवून घ्यायची आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते, त्यामध्ये अर्धा कप साबुदाण्याची पावडर व्यवस्थित भिजली जाते. एखाद्या वेळेस आपण साबुदाणे भिजत घालायला विसरलो तर अशा पद्धतीने साबुदाणा वडे आपण अगदी झटपट करू शकतो. बघा, सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत, छान एकजीव झाले आहेत. एक दोन मिनिट असं हे मिश्रण मळून घ्यायचं म्हणजे जेव्हा मग आपण साबुदाणा वडे करतो आणि त्या तेलामध्ये तळतो तेव्हा ते अजिबात फुटत नाहीत. असं छान एक दोन मिनिटं मळून घेतलं म्हणजे सगळी साहित्य एकजीव होतात. बघा, आता आपलं हे मिश्रण असं तयार झालेलं आहे. आपण इथं दोन मध्यम आकाराचे बटाटे, अर्धा कप साबुदाणे आणि पाव कप दाण्याचं कूट घेतलं होतं. हे सगळं साहित्याचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे आणि छान मऊसूत असं मिश्रण तयार झालेलं आहे. साबुदाणा आपण कच्चा घातला आहे, तो भिजायला हवा म्हणून आपण यावर पंधरा वीस मिनिटं झाकण ठेवून देऊया.
तोपर्यंत आपण झटपट चटणी करूया. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये आपण तीन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. चटणी तुम्हाला तिखट कमी तिखट हवी असेल त्यानुसार मिरची घाला. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पाव टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं कोथिंबीर खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं, गरजेनुसार थोडंसं पाणी घालून चटणी जशी तुम्हाला दाटसर किंवा सैलसर आवडत असेल त्यानुसार मिक्सरला लावून चटणी वाटून घ्यायची आहे. बघा, आपली चटणी वाटून झाली आहे. मी चटणीची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आपली चटणी सर्विंगसाठी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चटणीवर तडका देऊ शकता. बघा, पंधरा मिनिटे झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता आपण तयार करून घेतलेलं मिश्रण अगदी व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आधीपेक्षा ते थोडंसं दाटसर झालं आहे. पुन्हा आपण हलकंसं मळून घेऊया. एक मिनिटभर मळून घ्यायचं. इथे जर तुमचं मिश्रण तुम्हाला जास्तीच कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा हापका मारला तरीही चालेल. बघा, आता आपलं हे मिश्रण थोडंसं दाटसर झालेलं आहे. वडे तयार केले तर ते कडेने फुटू शकतात, म्हणून आपण यामध्ये अगदी चमचाभर पाणी घालणार आहोत आणि पुन्हा हे मिश्रण मळून मऊसूत करून घेणार आहोत. गरजेनुसार एक दोन टीस्पूनच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. आधी घातलेलं पाणी असं मिक्स करायचं, मिश्रण मळून घ्यायचं आणि गरज वाटली तर अजून थोडंसं चमचाभर पाणी घालायचं. पुन्हा हे मी तयार मिश्रण दोन मिनिटं छान मळून घेतलं आणि असं मऊसूत करून घेतलेलं आहे. बघा, आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. आता आपण वडे तयार करून घेऊया. वडे जसे तुम्हाला लहान मोठे हवे असतील तसं तयार मिश्रण हातावर घ्या. त्या हातावर असं रगडून घ्यायचं म्हणजे ते छान मिळून येतं. बघा अशा पद्धतीने, आणि मग त्याला चपटा आकार द्यायचा आहे. आपण हे मिश्रण व्यवस्थित मळून घेतल्यामुळे बघा अजिबात बाजूने चिरा गेलेल्या नाही आहेत. एखादी चीर गेलीच तर ते हाताने आपण अशी मिटवून घ्यायची आहे, म्हणजे मग आपण जेव्हा वडे तळतो तेव्हा तेलामध्ये ते अजिबात फुटत नाहीत. मिश्रण व्यवस्थित मळून घेतलं म्हणजे आपण हे वडे अगदी बिनधास्त करू शकतो. बघा, मी असा वडा तयार करून घेतलेला आहे. जसे वडे तुम्हाला लहान मोठे हवे असतील त्यानुसार तुम्ही करून घ्या. आपण इथे घेतलेल्या प्रमाणामध्ये दहा ते बारा वडे होतात. बघा, अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया आणि मग आपण वडे तळूया. साबुदाणा वडे तळण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे. आता आपण यामध्ये मावतील एवढे वडे घालणार आहोत. एकाच वेळी खूप जास्त वडे घालायचे नाही आहेत, त्याने देखील तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मग वडे तेलात फुटू शकतात. मिनिटभर वडे सेट होऊ द्यायचे आणि मग आपण ते पातळ धाऱ्याच्या चमच्याने असे तळापासून मोकळे करायचे आहेत. आपण यामध्ये बटाटा घातलेला आहे. वडे तळाशी चिकटतात म्हणून हलक्या हाताने असे मोकळे करून घ्यायचे आहेत.
साधारण दोन मिनिटांनंतर आपण आता एक एक करून वडे पलटून घेणार आहोत. बघा, तळाकडून हलका सोनेरी रंग आलेला आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. तेलात वडे घालण्याआधी तेल कडकडीत गरम करायचं, मगच वडे तेलामध्ये घालायचे आहेत आणि थोड्या थोड्या वेळाने वडे पलटून एकसारख्या रंगावर छान तळून घ्यायचे आहेत. साधारण चार ते पाच मिनिटांमध्येच आपले वडे तळून होतात. बघा, मस्त एकसारखा रंग आलेला आहे. आपण वड्यांचं मिश्रण अगदी छान मळून घेतल्यामुळे एकही वडा तेलामध्ये फुटलेला नाहीये. आपण अगदी चपटे वडे केले होते. बघा, फुलून किती मोठे झालेले आहेत. दिसायलाच किती सुंदर दिसत आहेत, तितकेच ते चवीला अप्रतिम झालेले आहेत आणि हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत. यानंतर आपण दुसरी बॅच देखील तळून घेऊया. बघा, तेलामध्ये मावतील एवढे वडे घालायचे, मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. साधारण दोन मिनिटांनंतर आपण हे वडे पलटून घ्यायचे आहेत आणि बघा, पुढच्या चार पाच मिनिटांमध्येच आपले वडे तळून झालेले आहेत. मस्त एकसारखा सोनेरी रंगावर वडे तळले गेलेले आहेत. आता आपण हे वडे तेलातून काढून घेऊया. इथं मी तुम्हाला दाखवण्यासाठी अगदी प्रमाण कमी घेतलेलं आहे. याचं प्रमाण दुप्पट करून तुम्ही हवे तेवढे वडे करू शकता. बघा, अगदी छान सुंदर कमी तेलकट असे आपले साबुदाणा वडे तयार आहेत. बघा, आपले साबुदाणा वडे इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूने अगदी छान एकसारख्या रंगावर तळले गेलेले आहेत. बघा, मस्त बाहेरून कुरकुरीत झालेले आहेत. मी तुम्हाला एक वडा तोडून पण दाखवते. पहा, आतून मस्त पोकळ आणि बाहेरून कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. चटणीसोबत तर छानच लागतात, पण जर तुम्ही हे वडे गरम गरम चटणीशिवाय देखील खाल तरीही ते चवीला अप्रतिमच लागतात. अशाच पद्धतीने नवरात्रीमध्ये हे साबुदाणा वडे घरी नक्की करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.